रत्नागिरी शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या रामआळी परिसरात आज रविवारच्या सकाळी थरारक घटना घडली. एका सुरक्षा रक्षकानं रस्त्यावर झोपलेल्या व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून त्याला गंभीर जखमी केलं. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून भर वस्तीत रक्ताचा सडा पाहायला मिळाल्याने नागरिक भयभीत झालेत. रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेआठ ते साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगेश यशवंतराव भारती, राहणार तोणदे, हे जनता बँकेच्या ATM समोर झोपले होते. सिक्युरिटी कंपनीच्या अंतर्गत असलेल्या एका बँकेच्या सिक्युरिटीसाठी कार्यरत असलेला सुरक्षा रक्षक स्वप्नील पाटील यानं मंगेश याला तिथून उठण्यास सांगितलं. मात्र मंगेश तिथून हलत नसल्याच्या रागातून स्वप्नील पाटील याने त्याच्या डोक्यात मोठा दगड घातला असं पोलिसांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. हा हल्ला इतका भीषण होता की रामआळीच्या रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला पाहायला मिळाला. रामआळी हा परिसर रत्नागिरी शहरातील मुख्य बाजारपेठ आहे. येथे पहाटेपासूनच वर्दळ असते, मात्र आज रविवार असल्याने येथे बऱ्यापैकी शुकशुकाट होता. या घटनेची माहिती मिळताच बघ्यांची मोठी गर्दी झाली आणि मुख्य बाजारपेठेतील वाहतूकही काही काळ विस्कळीत झाली होती. जखमी मंगेश भारती यांना तातडीनं जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रत्नागिरी पोलिसांनी तातडीनं धाव घेतली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार वायचळ, पोलीस उपनिरीक्षक सागर वाळुंजकर, पोलीस उपनिरीक्षक भगवान पाटील, पोलीस हवालदार वैभव नार्वेकर आणि राकेश बागुल हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून संशयित सुरक्षा रक्षक स्वप्नील पाटील याला ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत असून भरवस्तीत घडलेल्या या प्रकारामुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.